बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष आहे आणि त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो. आता आपल्याला एवढंच सांगतो, आता लोकसभा आपण जिंकली, vidhansabha जिंकली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून Delhi पासून गल्लीपर्यंत महायुती, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीची सत्ता आणणं आवश्यक आहे. नाहीतर mumbai जी पुढे जातीये, पंचवीस वर्ष मागे जाईल, अजून mumbai ची अधोगती होईल. मुंबईकर सुज्ञ आहे, मुंबईकर विकासाला प्राधान्य देणार आहे. अडीच वर्षात, तीन वर्षात जे mumbai साठी काम केलंय हे फक्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद भगवा फडकावणे, नगरपालिका भगवा, महापालिका भगवा आणि ग्रामपंचायतीवर देखील महायुतीचा भगवाच फडकला पाहिजे. आणि म्हणून महायुतीने आपण निवडणुका लढवणार आहोत. कोण कोणाशी युती करतो, कोण कोणाशी मनोमिलन करतो याची चिंता तुम्ही करू नका. त्याचा हिशोब आमच्याकडे आहे, काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. लोक कामाला महत्व देतात आणि म्हणून हे सगळं जे काही यश मिळालेलं आहे, हे यश हे तुमचं आहे, हे तुमच्या शिवसैनिकांचं आहे. ऐंशी जागा लढवून Shivsena साठ जागा जिंकले, साठ जागा. इतिहास घडवलाय तुम्ही. आणि म्हणून माझ्या सर्व नेते मंडळी बसली आहे इकडे, तुम्ही सर्व कार्यकर्ते आहात. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. पण पण तुम्हाला मी एकच सांगतो, पण तुम्हाला मी एकच सांगतो, तुम्ही आता एकनाथ शिंदे बनून काम करायचं, एकनाथ शिंदे बनून काम करायचं आणि जे आपण काम केलंय ते लोकांपर्यंत पोहोचवायचं. आज कोणी आज भाषणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर काही टीका केली नंबरवर, लोकप्रियता नंबरवर. अरे त्यांचे तर वरून खाली आले नंबर, वरून खाली येताना नंबर लागला. तुम्ही मुख्यमंत्री असताना घरात बसून खालून वर नंबर आला तुमचा, ते विसरलात. कुणावर टीका करताना आणि किती वेळा रंग बदलणार, किती वेळा मला वाटतं अशा प्रकारचा सरडा आयुष्यामध्ये मी कधी बघितला नाही, एवढ्या फास्ट रंग बदलणारा. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की येणाऱ्या निवडणुकांमध्ये रामदासभाईंनी जे सांगितलं, गुलाबरावनी सांगितलं, आता एकच लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचा भगवा डौलाने फडकवायचं, आपला भगवा झेंडा या स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवायचा. आपापसातले सगळे का असतील नसतील बाजूला ठेवा आणि कामाला लागा. मी पुन्हा एकदा सांगतो की जे मराठवाड्यात, विदर्भात ज्यांच्या आयुष्यात संकट आलंय, जे उद्ध्वस्त झाले, त्यांच्या मुली बाळींची जी काही लग्न ठरली असतील या पुराच्या संकटामुळे त्याच्यावर देखील बालट आला असेल. पण मी सांगतो, या सर्व जेवढ्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न ठरली असतील, मुला मुलींची, त्याचा सर्व जबाबदारी Shivsena घेईल आणि पूर्ण त्यांची जबाबदारी शिवसेनेची ही बांधिलकी म्हणून आपण घेतोय. कारण माझ्याकडे दोन हात देणारे आहेत, रिकामे नाही, रिकामे नाही. आणि म्हणून त्याचबरोबर पुढचं वर्ष जे आहे, पुढचं वर्ष हे आदरणीय बाळासाहेबांचं दोन हजार सव्वीस हे जन्मशताब्दी वर्ष आहे. जन्मशताब्दी वर्ष Shivsena हे शताब्दी वर्ष, जन्मशताब्दी वर्ष जोरदारपणे शताब्दी महोत्सव साजरा करेल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून सगळेजण कामाला लागा. निवडणुका आपल्याला नवीन नाही, पण शेतकरी देखील संकटात आहे, त्याला जेवढी जेवढी मदत करता येईल सरकार तर उद्या आमची बैठक आहे मुख्यमंत्री माझी आणि अजितदादांची, त्यामध्ये तर भरीव निर्णय आम्ही घेऊ, पण जिथं जिथं मदत करता येईल त्या प्रत्येक शिवसैनिकांनी या मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या बळीराजाचे अश्रू पुसण्याचं काम आपण करूया आणि या येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा, महायुतीचा भगवा डौलाने फडकवूया. जय हिंद, जय Maharashtra.